पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर पीक विमाबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये सर्वात पहिले जो काही जिल्हा यामध्ये जळगाव, जळगावमध्ये जे काही जून ते जुलैमध्ये ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार केलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे की या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहिला जो जिल्हा यामध्ये जळगाव आहे. त्यानंतर दुसरा जो यामध्ये जून ते जुलै 2024 तर यामध्ये जे काही तुम्हाला पुणे जिल्हा दाखवलेला आहे. त्यानंतर खालीसुद्धा पुणे आणि सातारा 3 नंबरला ऑगस्ट 2024 तर जे काही तुम्हाला डेटसुद्धा इथं दाखवण्यात आलेली आहे. तर पहिला जो आहे यामध्ये जळगाव आहे, त्यानंतर पुणे, पुन्हा पुणे, सातारा. तर हे जे आहे तुम्हाला इथं तक्रारी दाखवलेल्या आहे कोणत्या जिल्ह्यात, त्याचप्रमाणे कोणत्या महिन्यामध्ये सर्वात जास्ती तक्रारी आल्या होत्या. जर ज्या शेतकऱ्यांची तक्रार इथं मंजूर झालेल्या आहेत तर अशा तक्रारी इथं मंजूर होऊन यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम डीबीटीच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं सांगली, आपलं पहिले जे आहे जळगाव, पुणे, सातारा आणि सांगली. सांगलीमध्ये जे आहे जुलै 2024 दिनांक जे आहे 19/9/2024. तर यामध्ये जे की आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपूर शेतकऱ्यापासून वगळलेल्या जे काही शेतकरी राहिलेले आहेत तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा, तर पुणे जिल्ह्यांमध्ये जे जुलै आणि जून आहे, त्यानंतर पुन्हा सुद्धा यामध्ये ऑगस्ट आहे. तर इथं तुम्हाला जे दाखवण्यात आलेल्याप्रमाणे इथं तुम्हाला सांगली, तर जे काही तुम्हाला खाली दोनदा महिने दाखवलेले आहेत तर त्या महिन्यामध्ये सर्वात जास्ती पाऊस त्या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे, त्यामुळे दोनदा जिल्हे इथं दाखवलेले आहे. तर यामध्ये सांगलीसुद्धा जुलै आहे, त्यानंतर सांगलीमध्ये ऑगस्ट आहे, दोन्हीसुद्धा यामध्ये आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरसुद्धा यामध्ये आहे. पुणे, सातारा, दोनदा सांगली आणि कोल्हापूर, तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर इथं सातारासुद्धा आहे. सातारामध्ये ज्या सप्टेंबरमध्ये, तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या वेळेस इथं जास्ती भरपाई, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे चक्रीवादळ, गारपीट, त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकाला हानी झालेली आहे तर अशा त्या महिन्यांमध्ये इथं नोंदवलेली आहे. त्याचप्रमाणे इथं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा. त्यानंतर इथं आता नागपूर विभागाचे जे काही प्रस्ताव आहे यामध्ये गडचिरोली आहे. गडचिरोलीमध्ये जे आहे जून ते जुलै दाखवलेलं आहे यामध्ये. त्यानंतर निधी जे आहे 11,55,000 रुपये तुम्हाला इथं दाखवलेला आहे. त्यानंतर इथं वर्धा आपल्याला आलेला आहे. कोणतं सातारा, गडचिरोली, वर्धा झाल्यानंतर जून ते जुलै गडचिरोली, त्यानंतर वर्धासुद्धा जून ते जुलैच आहे. तर त्यामध्ये जे की तुम्हाला इथे निधी 1,79,000.14 हजार इथं तुम्हाला निधी दाखवलेला आहे. त्यानंतर गडचिरोली, वर्धा आणि चंद्रपूर, चंद्रपूरसुद्धा तेच डेट आहे. त्यानंतर इथं खालीवर एक डेट दाखवलेली आहे, चंद्रपूरची 10/9/2024 दाखवलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डेट चेक करून घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या तक्रार कधी केलेली होती. त्यानंतर गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर. त्यानंतर सर्वाधिक तक्रारी आल्या होत्या तर इथं तुम्हाला 13/9/2024 जे की नागपूर जिल्ह्यांमध्ये तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर. त्यानंतर चंद्रपूर पुन्हा आलेलं आहे, ते ऑगस्ट आणि सप्टेंबर 3/10/2024ची डेट आलेली आहे इथं. त्यामध्ये 16,44,000 रुपये इथे निधी आलेला आहे. तर इथं नागपूर विभागसुद्धा इथं झालेला आहे. तर इथं नागपूर विभाग झाल्यानंतर तुम्ही कोणत्या विभागामधून बिलॉंग करता. त्यानंतर इथं आता जो काही विभाग इथं आलेला आहे तर इथं तुम्हाला अमरावती विभाग, तुम्ही जर अमरावती विभागामधून बिलॉंग करत असाल त्यानंतर हे तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. अमरावती झाल्यानंतर इथं अकोला, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर हे जे यामध्ये 5 जिल्हे दाखवलेले आहे, तर यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यामध्ये जून ते जुलै 18/9/2024. तर यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळा निधी, त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर तुम्ही तक्रार केली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरू झालेली आहे. खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विम्यामध्ये समावेश आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यामध्ये झालेले आहे. त्यानंतर इथं परभणीमध्ये जे आहे ऑगस्ट व सप्टेंबर यामध्ये जे काही निधी तुम्हाला इथं आलेला आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं परभणी झाल्यानंतर लातूर आहे, हिंगोली आहे, त्यानंतर धाराशिव, नांदेड. त्यानंतर इथं तुम्हाला 5 जिल्हेसुद्धा यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखवलेले आहे. परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड. तर अशा जे की जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने तक्रार करून सुद्धा तुम्ही राहिलेली पीक विम्याची रक्कम इथं मिळवू शकता. जर तुम्हाला खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विमा मिळालेला नसेल व मिळाला जर असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. नाही तर तुम्ही तक्रार करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची रक्कम इथं मिळवू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.